अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. बघा, आज आहे संकष्टी चतुर्थी आणि जर का तुम्हाला खूप महत्त्वाची इच्छा तुमची असेल की तुमचं स्वतःचं घर व्हावं तर आजचा व्हिडिओ हा पूर्ण बघा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आज गणपतीची एक खूप प्रभावी उपासना मी तुम्हाला सांगणार आहे, एक खूप प्रभावी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे, जी तुम्ही आजपासनं आजच्या चतुर्थीपासनं येत्या पूर्ण पुढच्या दिवसांपर्यंत जर का तुम्ही ही केली तर पुढच्या येत्या चतुर्थीपर्यंत किंवा पुढच्या कोणत्याही चतुर्थीला तुम्हाला नक्कीच तुमचं घर झालेल्याची किंवा तुमचं घर होणार आहे अशी एक चाहूल लागेल आणि तुम्हाला नक्कीच त्यातनं प्रभाव दिसू लागतील. हो, ही उपासना खूप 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 प्रभावी आहे आणि ही उपासना केल्याने जे काही आपल्या इच्छा असतात, मनोकामना असतात आणि ज्या इच्छा पूर्ण होण्यासाठी जे काही संकटं असतात, ज्या काही गोष्टी घडतात त्या पूर्ण होत नसतील तर गणपती बाप्पा ते संकटांना दूर करतात आणि आपली इच्छा प्रबळ इच्छेने, प्रबळ शक्तीने ती पूर्ण होते. तर आजची जी सेवा आहे ती खूप प्रभावी सेवा आहे. नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. तुमच्या माहितीसाठी, तुमच्या इच्छेसाठी, तुमच्या घराच्या स्वप्नासाठी एक खूप महत्त्वाची सेवा मी आज सांगणार आहे. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं, चतुर्थी आहे म्हणल्यावर तुम्ही खरंच छान पूजा केली असेल, गणपती बाप्पांचा अभिषेक केला असेल, नसेल केला तर नक्कीच करा. गणपती बाप्पांची उपासना करा. गणपतीला दुर्वा फुलं, लाल फुलं, त्याचबरोबर तुम्हाला सांगते दुर्वा वाहा, त्याचबरोबर लाल फूल वाहा आणि सर्वात महत्त्वाचं मोदकाचा प्रसाद तुम्ही करायला विसरू नका. आणि ह्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट जी आहे जी संध्याकाळी तुम्हाला किंवा दिवसभरात जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला एक गोष्ट जी करायची आहे ती म्हणजे तुम्हाला गणपती बाप्पांची गणेश पंचरत्न स्तोत्राचं पठण करायचं आहे. हो, तुम्हाला आजपासनं तुम्हाला प्रण घ्यायचा आहे की रोज तुम्ही गणपती बाप्पांचं जे गणेश पंचरत्न स्तोत्र आहे त्याचं पठण करायचं आहे. ह्या स्तोत्राचं पठण केल्याने आपल्या मनातली घर घेण्याची किंवा आपलं स्वतःचं घर होण्याची जी इच्छा असते ती पूर्णपणे म्हणजे प्रबळ शक्तीने ती पूर्ण होते आणि तुम्हाला सांगते त्याचे काही ना काही मार्ग उघडायला लागतात आणि आपल्याला ती इच्छा पूर्ण होताना दिसते. त्यामुळे तुम्ही नक्कीच ही जी सेवा आहे, ही ही जी ह्या ज्या स्तोत्राचं पठण आहे हे नक्की करा. तुम्हा तुम्हाला जर का तुम्ही जर का तयारीत असाल, तुम्ही जर का घर घेण्याच्या शोधात असाल तर लवकरच तुम्हाला तुमच्या मनासारखं घर सापडेल. लवकरच तुम्हाला घर किंवा शोधलेलं असेल, काही वेगळ्या अडचणी, आर्थिक अडचणी किंवा काही कागदोपत्री अडचणी येत असतील तर त्यासुद्धा लवकरच सुटतील. आजपासनं प्रण घ्या, आजपासनं तुम्हाला सांगते गणपती बाप्पांसमोर अशी प्रार्थना करा की मी आजपासनं रोज गणपती पंचरत्न स्तोत्राचं पठण करणार आहे आणि या गणपती पंचरत्न स्तोत्राचं इतका प्रभावी उपाय तुम्हाला सांगते ना की ह्याच्यानी तुमच्या ज्या इच्छा असतात त्या नक्कीच पूर्ण होतात. ह्या स्तोत्राचं पठण करताना तुपाचा दिवा, उदबत्ती, धूप लावावी, देवाला फूल अर्पण करावं, लाल फूल अर्पण करावं. त्याचबरोबर लाल फूल नसेल तर झेंडूचं फूल अर्पण केलं तरीही चालेल. मोदकाचा प्रसाद आणि एरवी दिवसांमध्ये कोणत्याही गोड पदार्थाचा प्रसाद तुम्ही दाखवावा अशी ह्यामध्ये खास एक विनंती आहे. त्या गोड पदार्थात काहीही असू शकतं, त्यात हेच चालेल का तेच चालेल का असं काहीही नाही. तर आजपासनं, आज चतुर्थीपासनं ही सेवा सुरू करा, लवकरच तुम्हाला तुमचं घर झालेलं नक्कीच दिसेल. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला सांगा की तुम्ही ही सेवा केली की नाही. तर चला परत भेटूया अशाच एका अजून छानशा व्हिडिओमध्ये छानशा माहितीबरोबर. तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.